नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. दुपारच्या जेवणाला आपल्या weight loss डाएटमध्ये इतकं महत्त्व का आहे? कारण जेवढं महत्त्व नाश्ता आणि रात्रीच्या जेवणाला आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आपण दुपारच्या जेवणाला महत्त्व दिलं पाहिजे, पण युज्वली आपण ते देत नाही. कारण कामाच्या गडबडीमध्ये असू, ऑफिसमध्ये असू किंवा घरामध्ये काही आपले वेगळी कामं चालू असतील, आपण काय करतो, पटापट कसं तरी उरकायचं किंवा अगदीच काम असेल आणि आपल्याला एक टार्गेट असेल की बाबा एवढं पूर्ण करायचं आहे, आपण दुपारचं जेवण स्कीपही करून टाकतो. तर तसं अजिबात करू नका, कारण दुपारचं जेवण म्हणजे आपल्या शरीरासाठी एक इंधन आहे हे लक्षात ठेवा. काय होतं सांगते, तर दुपारचं जेवण जर आपण व्यवस्थित आणि हेल्दी केलं असेल तर दोन बेनिफिट होतात. एक तर आपल्याला संध्याकाळची जी सटरफटर भूक लागते ती लागत नाही, आणि दुसरं रात्रीचं जेवण आपण थोडं कमी घेऊ शकतो, कारण दुपारी आपण व्यवस्थित जेवलेलो असतो. आता तुम्ही बऱ्याच जणांनी जर नोटीस केलेलं असेल तर दुपारच्या जेवणानंतर एक प्रकारची सुस्ती येते, आळस येतो. मग घरी असू तर आपण नक्की झोपतोच, बाहेर असू तर काय होतं की अरे काम होत नाही बऱ्याच वेळेला, म्हणून काही लोक दुपारचं जेवण घेणं अवॉइड करतात, कारण मग ते आळस येतो, सुस्ती येते आणि मग काम होत नाही. पण मग कुठेतरी डाएट चुकतंय की दुपारचं जेवणामध्ये असे पदार्थ असले पाहिजेत की ज्यामुळे सुस्ती पण येणार नाही आणि दुसरं ज्यामुळे वजन पण कमी व्हायला मदत होईल. तर चला बघूयात की कोणते पदार्थ असले पाहिजेत आणि काय टिप्स असतील. सगळ्यात पहिलं, दुपारचं जेवण स्किप तर अजिबात करू नका, याऐवजी हेल्दी बॅलन्स डाएट ठेवा. म्हणजे काय, तर सगळ्यात पहिला मुद्दा, एका वेळेस तुम्ही एकच कार्बोहायड्रेट दुपारच्या जेवणामध्ये घ्या, तेही कमी क्वांटिटीमध्ये. म्हणजे एकतर भाकरी घेतली तर एक भाकरी, फुलका घेतलात किंवा पोळी घेतली तर 2 छोटे फुलके आणि भात घेतलात तर अगदी कमी प्रमाणामध्ये. हे तिन्हीही एका वेळेला तिन्हीपैकी एकच घ्यायचं आहे. कार्बोहायड्रेटचं प्रमाण जेवढं कमीत कमी ठेवाल तुम्हाला सुस्ती येणार नाही, तुम्हाला आळस येणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमची चरबी वाढणार नाही. कारण दुपारच्या जेवणानंतर झोप येणं हे याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे जास्त ठेवतो. आता दुसरा पॉईंट की दुपारच्या जेवणामध्ये एक मोठी वाटी भरून पालेभाजी किंवा फळभाजी यांचा समावेश नक्की करा. यामुळे व्हायटॅमिन्स मिळतात, फायबर्स भरपूर मिळतात, प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम हे भरपूर मिळतं. आता जे मी तुम्हाला पुढचे 3 पॉईंट्स सांगणार आहे ना, त्यामध्ये सगळ्यात लोकं काय विचारतात की भरपूर घ्या म्हणजे नेमकं किती, तर ही मोठी वाटी जी आहे आपली नॉर्मल आमटीची वाटी, एवढी वाटी भरून आपला डाळ, उसळ, कोशिंबीर, सॅलड किंवा भाजीचा पोर्शन असला पाहिजे. आपण काय करतो, तोंडी लावणं अगदी थोडं थोडंसं घेतो आणि पोळी, भाजी, भात हे भरपूर खातो. आपल्याला एक्झॅक्टली त्याच्या उलटं करायचं आहे. जो मी पहिला पॉईंट सांगितला की कार्बोहायड्रेट कमी करा आणि बाकीचं सगळं वाढवायचं आहे. तर तुम्हाला आता कळलंय की ही वाटी किती मोठी असली पाहिजे.
ओके, तर हा झाला दुसरा ऑप्शन. तिसरा ऑप्शन, दुपारच्या जेवणामध्ये एक प्रोटीन नक्कीच असलं पाहिजे, इदर डाळ म्हणजेच आमटी, वरण किंवा उसळ. आता कडधान्य युज्वली दुपारी लवकर पचतात, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये कडधान्य घ्यायला काहीच हरकत नाही आहे. तुम्हाला जी आवडेल मूग, मटकी, राजमा, छोले ती उसळ तुम्ही घेऊ शकता. आणि यामुळे काय होतं की एक प्रोटीनचा मेजर कंटेंट तुमच्या बॉडीमध्ये जातो आणि त्यामुळे सटरफटर संध्याकाळची भूक लागत नाही आणि तुमचं पोट हे व्यवस्थित भरलेलं राहतं. आता यामध्ये तुम्ही अंड्याचा पांढरा भाग म्हणजे अंडा करी घेऊ शकता, अंडा भुर्जी घेऊ शकता, पनीर भुर्जी घेऊ शकता, असे सुद्धा ऑप्शन आहेत. यानंतर डाळ पालक घेऊ शकता, हे सुद्धा ऑप्शन आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा चौथा मुद्दा की एवढीच मोठी वाटी भरून इधर कोशिंबीर किंवा सॅलेड घ्यायचं आहे. आता कोशिंबीर म्हटल्यावर काय होतं की साखर, दाण्याचं कूट, फोडणी हे टाळायचं आहे. कोशिंबीर म्हणजे दह्यातली कोशिंबीर घ्यायची आहे, कारण दही ताक युज्वली रात्री खाल्ल्यानंतर लोकांना त्रास होतो, त्यामुळे युज्वली लोकं घेत नाहीत. पण दुपारच्या जेवणामध्ये हे मुद्दाम इन्क्लूड करा, कारण त्यामुळे काय होतं की एक नॅचरल स्वीट डिश किंवा डेझर्ट, आजकाल जे लोकं म्हणतात ना की दुपारच्या जेवणानंतर थोडं गोड खायचं आहे, हेच एक्झॅक्टली हे काम करतं की दही आणि या म्हणजे सॅलेड सगळं. मग त्यामध्ये तुम्ही काकडी, कांदा, लेट्यूस तुम्हाला जे हवंय तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता, टोमॅटो, गाजर, कोबी, आणि हे सगळं तुम्हाला एक रायत्यासारखं मस्तपैकी करून खायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडीशी मिरपूड टाकू शकता, म्हणजे प्रोटीन, कॅल्शियम, फायबर हे सगळंच तुम्हाला एका वेळेस जाणार आहे आणि हे तुमचं हेल्दी दुपारच्या जेवणाचं ताट असेल. त्यामुळे विसरू नका, तुम्ही जरी भात जरी घेतला थोड्याफार प्रमाणात तरी सुद्धा हे बाकी सगळं तुमच्या ताटामध्ये दुपारच्या असलंच पाहिजे, तुमच्या दुपारच्या टिफिनमध्ये असलंच पाहिजे. त्यामुळे उद्यापासूनच हा बदल स्वीकारा, हे करून बघा आणि मला नक्की सांगा की आता दुपारच्या जेवणानंतर झोप येत नाहीये, फ्रेश वाटतंय आणि संध्याकाळी किंवा रात्री जी खूप जास्त कडकडून भूक लागते ती अजिबात लागत नाहीये, पोट भरलेलं राहतंय. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.